आता आम्ही आतमध्ये आलेलो आहे या उंचपैकी डायनासोर मध्ये. आणि माल मग हा मगाशी मी तुम्हाला म्हटलं ना याच्या आतमध्ये जाता येऊ शकतं, पण माहिती आहे अंड्यातून डायनासोर निघालाय.
त्याच्यात आतमध्ये जाता येते.
खरं आहे, खरं आहे बा, अंड्यात अंड्यातून डायनासोर निघालाय. आणि याच्यात तुम्ही काही कचरा असेल तर तुम्ही तो कचरा टाकू शकता. मायरा लय मोठा प्राणी होता, तू नाही पाहिला ना अजून? आणि मी पण नव्हता पाहिला, मी आजच पाहिलाय. हा लय आधी होता. हा मग चल दुसरीकडे बघू, चल चल दुसरं. सॉरी, याची शेपटी खाली आहे आणि याची शेपटी वरती आहे. ते हुशार आहे, अजिबात माझ्याकडे येत नाही कुठे फिरायला गेल्यावर. हा अजिबात येत नाही माझ्याकडे, खूप भारी आहे. असंच करायचं बाहेर. हा शाबास. पण तो पुतळा आहे, घाबरायचं नाही अजिबात, पण लय छान दिसतं, लय छान, एकदम मोठा आहे तो. हा लांब शेपटीचा डायनासोर आहे. कोण आहे?
आणि कोको पण आहे इथं.
हा कोको बी आहे.
असं वातावरण सकाळपासून आहे, पण आता निघालोय आम्ही <laughs> आवरून सावरून. फक्त आता पाऊस नाही आला पाहिजे. हो, तिकडून गाडी गेली होती, भीती वाटते मोबाईल पकडायची गाडीवरती आहे ना हो?
हा
मला तर भीती वाटते बाबा. हाय कर, बाय कर मायरा. हा, बुबू.
हे बघा, आम्ही आलोय बॅक बॅक साईड बघा. आम्हाला दिसतो ते डायनासोर. आता ते किती डेंजर आहे ते बघायला.
काही असो नाही तर नसो, खाण्याचं आहे इथं बस. तसं बरंच मोठं आहे, पण तरी पण एवढी गर्दी नाही आहे शनिवारच्या मानाने, आहे ना? वाव, खेळणी पण आहे. पार्किंग मध्येच गाडी लावा कधी पण.
टू व्हीलर पार्किंग ऑनलाईन बी आहे. आणि इथं वीस रुपये तिकीट आहे आणि आपण हे तिकीट घेऊन या गेटमधून आलेलो आहे. हे बघा, एकदम छान छान एंट्रेन्स एकदम. आणि तुम्ही वॉक पण करू शकता, पूर्ण डायरेक्ट राऊंड मारू शकता डायरेक्ट. माऊ डायनासोर, चल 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 डायनासोर बघायला चल. हे बघ किती भारी सजवले ना, एक नंबर.
माझा फोटो काढू का इथं?
प्रत्येक भारी भारी एकदम छान सजवले. आणि या बा आल्या लगेच फोटो फोटो बघा, लगेच फोटो फोटो झाले चालू यांचे फोटो फोटो.
नाही, फोटो फोटो
हम्म बोट पकड बोट. आणि आता आम्ही पण चाललेलो आहे तिघं पण, मस्त दिसत असेल तुम्हाला राऊंडनी डायरेक्ट हळूहळू. हे एकदम भारी आहे, म्हणजे एक नंबर दिसतंय बा तुम्हाला.
तिथं बसायला पण आहे.
हा बा
टीथ बघ टीथ.
एकदम भारी भारी दिसतंय.
काय झाला फुल?
काय बाळा, वाव Dinosaur.
क्या फुल पे you.
आणि खूप डेंजर दिसतोय हा.
इसका समय आया.
खाऊन नाही घ्यायचं ना आपल्याला, पण तो पुतळा आहे, घाबरायचं नाही अजिबात, पण लय छान दिसतंय, लय छान, एकदम मोठा आहे तो. आणि इकडे एकदम म्हणजे चालायला एकदम फ्रेश गार्डन आहे, मस्त एकदम भारी वाटतं एकदम. वातावरण तर बघा क्वालिटी झाली डायरेक्ट.
किती छान आहे, वाव.
है ना?
आम्ही मस्त ह्या लेफ्ट साईडनी टर्न मारलं बरं का. ह्या ह्या डायनासोरच्या आम्ही लेफ्ट साईडनी टर्न मारून चाललेलो आहे. आणि इथं तर फुलं, मला वाटतं इथं लाईट शो पण आहे कांचन बरं का.
लेझर शो आहे ना,
हा लेझर शो पण आहे वाटतं, कारण की बाई सगळं लेझरसाठीच आहे बनलेलं आहे. आम्ही रात्री थोडा इथं टाइम स्पेंड करणार आहे. जर रात्रीपर्यंत थांबलो तर नक्कीच शो तुम्हाला बघायला भेटेल.
लेझर शो आहे ते का तिकडे, ते सगळं तिकडे आहे ना, तिकडे पण लाइटिंग लागते.
हा हा ना, सगळीकडे लाईटिंग लागतं असं ही म्हणते, मी तर काय पाहिलं नाही, पण ठीक आहे आपण जाऊयात पाहूयात.
<laughs> पाहू ना आता झालीच आहे संध्याकाळ ना.
हा आणि इकडून जाण्यात काय मजा नाही, कारण की परत अरे इथं डायनासोर आहे. चला चला, नवीन डायनासोर भेटलेला आहे आम्हाला.
आणि कचरा भेटली और
आणि ही कचरा पेटी अंडे आहे, अंड्यातून डायनासोर निघालाय. खरं आहे खरं आहे बा, अंड्या अंड्यातून डायनासोर निघालाय.
<laughs>
आणि याच्यात तुम्ही काही कचरा असेल तर तुम्ही तो कचरा टाकू शकता, दुसरीकडे कुठेही टाकायची नाही कचरा. हे बघा इथं पण खतरनाक पद्धतीचे डायनासोर आहे, दात बिले डेंजर आहे.
ते डायनासोर इकडे पाठीमागे बघ किती खतरनाक आहे.
आणि इथं पाऊस आला तर तुम्ही थांबू शकता. इथं सुद्धा एक डायनासोर आहे खतरनाक, हा लयच भारी दिसतोय. त्याला काटे काटे आहे, तो तुम्हाला शेपटीने सुद्धा मारू शकतो. ही शेपटी तोंड बघायला थोड्या वेळाने जाऊ आपण, तुम्ही जाऊ नका अजिबात, शेवटपर्यंत पहा, तुम्हाला ते बघायला भेटेल का. आणि इथं पावसाचं आहे, हे पावसात तुम्ही बघू शकता कसं आहे. आणि आता पाऊस खरं खरं आलेला आहे. हे बघा पाऊस बी आलेला आहे खरं खरं, दिसतोय की नाही काय माहित नाही, पण आता आम्ही चाललोय इकडं बसायला. इथं पोरं खेळतात पण मस्तपैकी. आता हे बघा, हे दिसतंय ना काटेरी, एकदम खूप छान, म्हणजे एकदम भारी डिझाईन केलं आहे ना खरं.
हम्म
हे बघा लाईट शोच आहे इथं, मग याच्यावर सगळी लाईट पडणार आहे रात्रीची.
लेझर शो आहे ना, थोड्या वेळ थांबून दिसल
हा आणि इकडं मोर पण दिसतोय तुम्हाला, मोर आहे. आणि हे पूर्ण लाईटीने भरणार आहे थोड्या वेळाने, पण मे बी पावसात चालू करता की नाही माहित नाही आपल्याला अजिबात, पण छान आहे. आणि तिकडं कोपऱ्यात पण आहे, तिकडं पण जाणार थोड्या वेळाने. तोपर्यंत आता पाऊस चालू झालाय.
हम्म इकडचा हा बघा
आणि इथं पण भारी आहे, हे बघा खरंच आहे, म्हणजे काहीतरी बघायला तरी भेटतंय निदान, एवढे तरी असतील. आपण एवढे मोठे स्टॅच्यू तरी नाही पाहत ना कधी, ते बघू शकतो आपण, छान वाटतं एकदम भारी.
पा मोरया.
हा आता गणपती बाप्पा बसणार आहे, त्यांच्यासाठी मस्तपैकी त्यांचा वाहन उंदीर मामा इथं आहे, मस्त घास खाते ते शिवाय.
हा त्यांचं वाहन
मला बघ उंदीर, उंदीर मामा बघ, उंदीर उंदीर बघ, उंदीर आहे ना.
हे बघ उंदीर मामा, ती रोज पाहते बिल्डिंगच्या खाली.
हम्म हा ती रोज मोठे मोठे पाहती, त्या घुस आहे ग, हे उंदीर आहे. नेमकी बाहेर वातावरण पण पावसाचं आहे आणि पाऊस पण पडतो ते बघा, सगळी गर्दी झालेली इथं. आणि गर्दी तर होणारच, आम्ही पण बसलेलो आहे कारण की. बघा दिसतोय तुम्हाला, लय लांब गेलाय, किती झूम होतोय जोर पाहतात. बघा इथं आम्ही मस्त पावसात थांबलो होतो बरं का, आणि आता पाऊस थांबलाय, सगळेजण गेलेले. आणि इथं बघा नवीन प्रकारचा डायनासोर आहे हा, याला पाहतो. आणि इकडे पण डायनासोर आहे बघा, इकडे पण डायनासोर आहे, खूपच डायनासोर आहे. आणि इकडे बी डायनासोर आहे. आता या याच्याकडे जातो आम्ही. हा आणि मायरा तर काही जातच नाही डायनासोर पाहून. चल मायरा पकड बोट, मायरा इकडे जायचं डायनासोर बघायला, चल चल चल.
ये तिकडे नाही, ये बघ इकडे डायनासोर आहे. वाव, फुल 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 आणू फुल.
चल फुला.
काय बाळा, काय मोठा कोको आहे का? डायनोसोर आहे तो, डायनोसोर, डायनोसोर आहे, डायनोसोर. मोठा प्राणी होता हा, लय मोठा. सगळ्यांना मायरा लय मोठा प्राणी होता. तू नाही पाहिला ना अजून? आणि मी पण नव्हता पाहिला, मी आजच पाहिलाय. हा लय आधी होता. हा मग चल दुसरीकडे बघू, चल चल दुसरं.
आणि शक्यतो फोटोशूट्स. वाव, काय सेटअप आहे छान. काय हो, तुम्ही तर मला म्हटलं एकच डायनासॉर आहे.
फोटो तर एकच दिसतोय. मी काय मी कधी आलो होतो.
<laughs> किती छान आहे बघा.
आणि मेन काय माहितीये का, तो प्लास्टिकचा नाही आहे, तो पूर्ण लोखंडाचा आहे. पूर्ण वेल्डिंग करेल बघ, दिसतं की वेल्डिंग करेल सगळे स्पॉट स्पॉट.
हा का? नाही दिसत नाहीये तसं, बट
दाखव इकडं. हे बाई वेल्डिंग करेल सगळे स्पॉट दिसतंय ना, सगळे वेल्डिंग करेल.
आरपार दिसतंय मला उजेड.
हा आर पार दिसतंय डायरेक्ट पोकळ आणि एकदम छान आहे एकदम. म्हणजे म्हणजे याला कोणी तोडणार नाही, टेन्शन नाही. कोणी कोणी शेपटीच वडली, कोणी काय वडलं तर टेन्शन नाही. सगळ्यात महत्वाचं, कुठं पार्क वगैरे आलो होतं आपल्याला समज टॉयलेटला जायचं असेल तर एकदम खालच्या कोपऱ्यामध्ये आहे. तर कोणाला अर्जंट लागली तर तुम्ही इकडे येऊ शकता इकडे. आणि खूप छान मेंटेन केलेले. आणि हा लांब शेपटीचा डायनोसॉर.
<laughs> आणि लांब मानेचा.
मायरा मायरा मायरा, हा ना लांब शेपटीचा डायनोसॉर आहे. कोण आहे?
आणि कोको पण आहे इथं.
हा कोको बी आहे इकडे बघा, कावळे बी इकडं. आमच्या भाषेत कोको येते. आणि इकडे डायनासोर आहे. हा डायनासोर तर लयच खतरनाक आहे. चल बाळा चल चल चल, आता आम्ही ना पुढून जाऊन येतो मस्तपैकी, डायनासोर पाहून येतो. हे पण खरंच भारी आहे एक नंबर. आणि हे तुटायचा प्रश्नच नाही, कोणी लांब कळलं काय बसलं काय.
ठिबक सिंचन आहे बा.
हा इथं ठिबक पण आहे पाणी मारायला, तुम्ही ते बघू शकता. हे कसं हिरवळ मेंटेन ठेवायसाठी एकदम भारी आहे.
खरंच ते थोडस थांबूच बघू लेजर शो आहे की नाही, कारण हा पूर्ण गोल्डन होते.
हे काय दिसत नाही का लेझर? हे काय पूर्ण लाईट शो आहे डायरेक्ट इथं रात्री. आता पूर्ण चमकन आता. आणि ना यांच्या डोळ्यात पण लाईट फिट केलेली बरं का, तुम्ही नीट बघू शकता.
संध्याकाळीच कळत
संध्याकाळीच कळणार आता ते. आणि हा पण लय डेंजर आहे.
हे रहस्य.
हा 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 याची याची शेपटी खाली आहे आणि याची शेपटी सॉरी याची शेपटी खाली आहे आणि याची शेपटी वरती आहे. आणि मस्त आहे बाई, लांब पोर. अरे पडला पडला रे पडला. बघू शकता इथं खूप मोठे रील स्टार पण आलेले आहे आणि ते त्यांचे रील काढतात ते. पण आम्ही बघतोय मोर. आम्ही काही फक्त मोर बघायला आलोय. मारे मारे मोर
हे कोणी जरा बघू ना, कोणी ओळखीचे वाटतंय का?
मोर.
चला बरं.
आणि हा आहे मोर. छान आहे बरं का, म्हणजे एकदम भारी आहे. हे बघा इथं काट इथं काट्यांची झाडं लावली, एकदम भारी ना, कोणी पुढे नाही जाऊ म्हणून. डेकोरेशन बी झाले आणि सुरक्षा पण झाली. हा हे बघ इथं, हे बघ डायरेक्ट काट्यांची झाड आहे, म्हणजे काटे टोचतात. म्हणजे इथं लेझर शो आहे ना, दिसतंय का तुम्हाला लेझर शो? रात्री इथं लेझर शो होईल, मग ते बघायला पुढं पण नाही यायचं. आणि डेकोरेशन पण झालं एकदम बेस्ट.
<laughs> चल, काय म्हटली?
हाय डायनासॉरला.
कोणाला म्हटली? कुठे? या डायनासोरला आम्ही हाय म्हणून आलेलो आहे, कारण तो खरंच खूप भारी दिसतोय. आणि इकडं खूप सारे डायनासोर आहेत, लई डायनासोर बरं का. एक शिंगी, दोन शिंगी, मोठे शिंग, मोठे दात, मोठी शेपटी.
हा कसा आहे? ए हा कसा आहे? अहो हा कसा आहे?
हा हा तर लय कुंकार दिसतोय, दोन शिंगी गेंडा दिसतोय. हा नाही एवढा कुंकार दिसत नाही. नाही, हा लय कुंकार आहे. आग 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 फेकीत असं बहुतेक. हा लय डेंजर आहे. हा आगच फेकीत असं बाबा. याचा नादच खुळा डायरेक्ट. हा
हो काय हे भारी आहे.
हा आणि मेन म्हणजे इथे यांची माहिती पण दिली बरं का. या इथं ना कोपऱ्यात यांची माहिती पण दिली, म्हणजे हा कोणत्या प्रकारचा आहे सगळं दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आलो, खूपच छान आहे.
ते तिथं काय करताय त्याच्या खाली?
हे बघा, हे डायनासोरला झूम केलं ना तर तुम्हाला स्पष्ट दिसत नाही का, का हे आपले जे एक्झॉ एक्झॉचे पानं आहे, परत सायकलचे चेन स्प्रॉकेट आहे, ते ते ना ब्रेक करून करून बनवले आणि एकदम छान आहे.
हे मेकॅनिकल इंजिनियर वाले काय
इथं प्रत्येक ठिकाणी हे चेन स्प्रॉकेट आहे, हे पेड आहे, त्यानंतर हे छोटे बार आहे, मस्त वेल्डिंग, एक नंबर वेल्डिंगचा नमुना आहे, एक नंबर, एक नंबर, एकदम छान उत्कृष्ट काम केलेलं आहे, एकदम भारी. आणि हा डायनासोर आहे ना खूप दमून झोपलेला आहे, म्हणून त्यांनी दमलेल्या अवस्थेत ठेवला आहे ना ग. हा बाळा, काय काय ये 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 जा जा जा. हे बघा, हा झोपलेला आहे मस्त एकदम भारी. उठ म्हणा, उठ उठ म्हणा, उठ.
बाळा याला उठव ना, याला याला उठव.
हे बाई, हे म्हणते उठ उठ. हे झोपेला अवस्थेत एकदम छान. बघा, हे म्हणजे एकदम भारी अट्रॅक्शन आहे, अट्रॅक्शन म्हणता येईल याला. एकदम भारी इथं व्हिडिओ शूटिंग मध्ये एकदम फोटोशूट वगैरे सगळं सगळं करू शकता. आणि याच्या आतमध्ये काय ना, आपण ते आतमध्ये गेलो बघू, कारण की अजून आतमध्ये गेलो नाही मी. हा बघा, हे एकदम मोठे मोठे डायनासोर आहे आणि I think आहे मला वाटतं याच्या आतमध्ये जाऊ शकतो आपण डायनासोरच्या. अजून मला माहित नाही, पण आपण आतमध्ये गेल्याशिवाय काय म्हणू शकत नाही. आणि या बाई यांचा इथं गेले फोटो काढायला, आता हिचा पहिला फोटो काढतो, मग आपल्या व्हिडिओकडे आपण जाऊयात.
आता बापरे, इथे चिखल पाय किती पचक्यान पाय पडला असता.
आणि चिखल पाय पाहिला का चिखल चिखल. हम्म.
एंट्री
तर आम्ही आतमध्ये आलेलो आहे या उंचपैकी डायनासोर मध्ये. आणि मला मग हा मगाशी मी तुम्हाला म्हटलं ना याच्या आतमध्ये जाता येऊ शकतं, पण माहित नव्हतं आपल्याला, पण आता शंभर टक्के कळालेलं आहे.
त्याच्यात आतमध्ये जाता येते.
तर आपण जाऊया डायनासोरच्या पोटामध्ये. आता आम्ही चाललोय पोटामध्ये.
मायाला घाबरत
वाव, नाही वाव, आता मी चाललोय डायनासोरच्या पोटामध्ये. एकच मिनिट, मी वरती जातो पहिल्यांदा आणि बघतो कसं आहे, मग तुम्हाला न्यायला आलो परत.
येऊ का नको मग?
ये ना. आणि इकडून उतरायला पण जागा आहे. अरे पण घसरगुंडी आहे एक, इकडून घसरगुंडी, परत इथूनच उतरायचं हळूहळू ये.
ए मग आम्ही नाही येत.
नाही यायचं मला.
नाही यायचं, घाबरली. जाय मग खाली बाई हळूहळू, मी दाखवतो तुला. याच्या आतमधून आपण असं काही पाहू शकतो. पूर्ण गार्डन दिसतंय, खूप छान वाटतंय. तर तुम्ही जर आलेच कधी तर या डायनासोर मध्ये आतमध्ये बसायला अजिबात विसरू नका, खूप छान आहे. थांबा मी जातो. इकडे आपण उतरूया आणि जरा ना मस्त पैकी. वा, हे पण आता वरती जाणार आहे. <laughs> अरे मी तर वरती जाऊन आलो, पण हे कुठे गेले? हे कुठे हरवले का काही? हे हरवले वाटतं, कुठे गेली काय माहिती आता. हम्म हे बघ इथं लांब पोरांना खेळायला पण आहे. आणि हे बघा इकडे जाऊन बसले. अरे देवा, आता मी जातो तिकडे त्यांना घ्यायला. हे बघ मागाशी इथंच होतं बरं का बसेल मी. हे हुशार आहे, अजिबात माझ्याकडे येत नाही कुठे फिरायला गेल्यावर. हा अजिबात येत नाही माझ्याकडे, खूप भारी आहे. असंच करायचं बाहेर. हा शाबास, thank you. आणि मी निवांत मोकळा. मी आलेलो आहे घोड्यावर बसायला ना मायरा. घोडा कुठे आहे? घोडा तुकडुक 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 तुकडुक, ए डिंगरिंग टिकरिंग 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 टिंगरिंग टिकरिंग.
हे कसं होतंय?
हा
हे काय इकडे? हो इकडे आहे की तिला सोडू नका एकटं.
हा चल चल. वा, आम्ही आलो आणि चालू झाले. अ बंद झाले. अरे बंद झाले ते. तेव्हा तिकडे टेस्टिंग चालू बघ तिकडे. ते भैया ते काम करायला बघ.
माऊ तुला दिसतं पाणी?
पाणी दिसतं बाळा? मग दिसणार ना तिला. त्यांची टेस्टिंग चालू आहे जरा, थोड्या वेळात चालू होऊन जातील आहे ना ग. वा वा,
आवाज मला घ्या, मला घ्या.
<laughs> अरे अरे किती खुश झालं ते. <laughs> हे बघा सगळे सगळे मस्त खुश झालेले. हा अरे इला तर पाणी पाहिलं लगेच रडायला येतं बाबा. मायरा मायरा काय बाळा पाणी? वाव. आणि मागे तुम्ही पाणी बघता ना, एक नंबर आहे. आणि बघा आम्ही सगळे एकदम पाण्याचा आनंद घेतो एकदम छान छान पद्धतीने. तुम्ही पण आनंद घ्या इथं आल्यावर. सीन खूप भारी, एकदम गारवा, एकदम मस्त वाटतंय. तुम्ही पण नक्की भेट द्या इथं. ए काय करता?
काय आहे? तुला आंघोळ करायची?
पाणी आहे, पाणी आहे, पाण्यात लाईट पण आहे.
पाण्यात लाईट आहे.
हे बघ लाईट पण आहे बाळा त्याच्यात. अजून दिसत नाही ना, अंधार पडल्यावर दिसन. हे बघ रेड लाईट चमकती. फायनली आता आम्ही ना म्हणजे चालून चालून दमलेलो आहे आणि कांचन पण दमली आहे ना कांचन? <laughs> बसायचे आता आम्हाला कुठेतरी. आता आम्ही इथं जाऊन बसतो थोड्या वेळ, पाच दहा मिनिटं. पण जोपर्यंत याला लाईट लागत नाही ना याला, तोपर्यंत बसायचं प्लॅन आहे. त्यानंतर आम्ही मग घरी जाणार. हे बघा मस्त छोटं गार्डन आहे, पण एकदम मस्त होऊन जाईल, एकदम भारी, एकदम म्हणजे कसं टकाटक एक नंबर, म्हणजे मन मोहून जातं. दोन अडीच तास तुम्ही आरामात घालू शकता फॅमिलीला आणि एकदम भारी आहे, एकदम छान आहे.
आता आम्ही जातो तिथे डायनासोर पाशी बसतो. बसायला तर कुठे जागा नाही आहे, पण तरी सापडून घेतो आणि बसतो कुठेतरी. बघ तू इथं पण मायराची एक मैत्रीण तयार झालेली आहे आता.
I bye bye.
वेळानंतर सगळ्या लाईटी लागलेल्या, पण अंधार नाही पडलेला आहे ना ग.
Light लागली लाईट.
सगळ्या लाईट सगळ्या लाईटी लागलेल्या आहे बा, पण आता अंधार अंधार नाही लाग अंधार नाही पडला.
हे बाई, याच्यात पण लाईट आहे. याच्यात ह्या बॉक्स मध्ये पण लाईट.
ह्या बॉक्समध्ये पण लाईट आहे, इकडे लाईट आहे, सगळीकडे सगळीकडे लाईट लागलेली आहे बा. फक्त आता अंधार पडायचा उशीर होतोय बस. आणि हे बघा किती छान वाटतंय बघा, वरती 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 लाईट जाती, परत खाली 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 येते. हा खूप छान. आणि डायनासोर पण असे रंगीबेरंगी वाटले.
फोटो काढायचा बा तुला?
हे बघा डायनासोर पण रंगीबेरंगी.
फोटो फोटो
एक मेन अट्रॅक्शन काय माहिती आहे का बाई, हे झाड किती भारी दिसतंय ना. हा बाळा लांब पण भारी दिसतंय, एकटंच चमकतंय. इकडं पण एक झाड आहे, दिसलं? दिसणार नाही आता, दिसलं <laughs> आता दिसेल. हे इथं ते सगळं जवळजवळ आहे, मस्त आहे. मेन डायनासोरच्या समोरच आहे सगळं. लवकर कळत नाही, दुपारची तर कळत नाही, फक्त अंधारात आहे ना मग कळून येतं, कारण कसं सगळं चमकतंय ना का. हा आणि इथं एंट्री तर गेट एकदम भारी आहे फोटोशूटला.
येताना सहा वाजता या, म्हणजे लेजर शो पाहून.
हा म्हणजे येताना तुम्ही ना सहा ते साडेसहाच्या दरम्यान या, कारण की सव्वा सहाच्या दरम्यान लाईट चालू होते. त्यानंतर लेझर शो बघायला भेटेल तुम्हाला आणि सगळं काही बघायला भेटेल.
वाव.
फुगे पाहून हसत आहे.
अरे काय आहे?
हे उद्यानाचं गेट आहे, एकदम छान आहे. पूर्ण वेल्डिंग करेल कांचना, पूर्ण वेल्डिंग आहे पूर्ण. आणि सगळं खायचं प्यायचं तर खाऊ गल्ली तर फुल आहे बाबा. हम्म? वा, जमाव. वाव, खाऊ खाऊ ये ना, खा मग, खा खा घे ना, सोडू का? वाव, मोमोज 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 होऊ राहिले आपले. माऊ खाऊ
बाबू किती रुपयाला आहे?
<laughs> आल्या म्हणते किती रुपये? काय नाही, सत्तर रुपयाला होते. हा सत्तर रुपयाची प्लेट.
बाबू तुम्ही मला आधी सांगितलं वीस रुपयाची.
येस. <laughs> हे बाई काही चाले बाई, येडे येडे चाळे बघा आमचे. घे खाऊन चल. तुला कसे वाटते सांग. मी तर खाल्ला बाबा माझा माझा.
नाव तुला देऊ?
गरम आहे, लय गरम आहे.
आला पाऊस आला, पाऊस आला.
आता हा, आता सध्या पाऊस आलेला, इथं मला गेलो, इथं आलो होतो तर पेट्रोल पण टाकून घेतो, उद्या जायचंय घरी.
ही मायरा नुसती खाऊ उतरली, तिला खूप लागली.
आणि इथं पीयूसी पण केली, पण पीयूसी संपली होती आपली. पीयूसी महत्वाची नाही तर उगाच दोन हजाराचा दंड काय कामाचा आहे का नाही? त्यापेक्षा मग दोन्ही कामं केली. आता रेनकोट घालतो, डायरेक्ट घरी निघतो. आता हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद बरं का.
तुमच्या सर्वांच्या मनापासून आभार.
आणि आमचे व्लॉग असेच बघत राहा.